हो, आवाज देते. नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची आपली लाईव्ह लवकरच, कारण का कालच सांगितलं होतं की आता मी स्वयंपाक करता म्हणजे लवकर लाईव्ह घेणार आहे. तर आवरते, अजून तर कोणी दिसत नाही. आल्यानंतर मेसेज वगैरे करा सर्वांनी, तोपर्यंत बाकीचं आवरते पटापट. भाकरी करायची होत्या. मेसेज आले वाटतं मला. ऑल इन वन काका नमस्कार, शुभ सकाळ तुम्हाला पण. तुषार दादा शुभ सकाळ तुम्हाला पण. किरण दादा गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग दादा. नितीन दादा नमस्कार ताई, नमस्कार दादा, good morning. Surat good morning. Nitin दादा शुभ सकाळ ताई तुम्हाला पण. किरण दादा झालं का चहा नाश्ता? तर झाले, आता आवरायचं आहे. भांडी आता थोडी धुवायची आहेत. नितीन दादा लाईक डन ताई, thank you Nitin दादा. काल आली होती मी तुमच्या लाईव्हला, मेसेज माझे वाचलेतच नाही तुम्ही, तुमच्याच ह्याच्यात होतात. कालची लाईव्ह बघितली मी तुमची. शेख ऐजाज, हाय शेख भैया, गुड मॉर्निंग. अनिल दादा, सर्व ताई नमस्कार तुम्हाला पण सर्वांकडून आणि माझ्याकडून नमस्कार. राजू दादा, नितीन दादा नमस्कार. नितीन दादा झाला का चहा नाश्ता? हो, तुमचं? राजू दादा चहा झालं का? तर हो झालंय, आता जेवण स्वयंपाक चाललंय. नितीन दादा, अनिल भाऊ नमस्कार. अनिल दादा, श्वेताताई नमस्कार. निलेश पाटील हाय वहिनी, वहिनी आई.
लाईक केलं, thank you Nilesh दादा. किरण दादा हाय. नितीन दादा, राजू भाऊ नमस्कार. अनिल दादा लाईक केले आहे, thank you. तर लाईक वगैरे करा सर्वांनीच. जय किशन हाय. हाय सर्वांनाच गुड मॉर्निंग. नितीन दादा, नेटवर्क प्रॉब्लेम होता काल ताई. ओके ओके, ठीक आहे नितीन दादा, आम्ही पण येतो लाईव्हला, रिप्लाय तरी द्या. किरण दादा गुड मॉर्निंग. राजू दादा, अनिल दादा नमस्कार. किरण दादा ताई गुड मॉर्निंग. किरण दादा, विवेक दादा like done, thank you विवेक दादा. राधे राधे. मनीष दादा हाय. कुठून बोलता? नवीन आहेत त्यांना नक्की सांगा, तर मागचा आवाज यायला लागला. इकबाल भैया हाय. मोहन दादा good morning, good morning Mohan दादा. मनीष दादा कैसे हो? हम अच्छे हैं, आप कैसे हो? कहाँ से बोल रहे हो? मोहन दादा जय माता दी, जय माता दी. श्री स्वामी समर्थ सर्वांना परत एकदा, परत एकदा म्हणजे मी आत्ताच पहिल्यांदा बोलले, पण श्री स्वामी समर्थ सर्वांना. अनिल दादा, नितीन दादा, राजू दादा चहा झालं का? राजू दादा सर्वांना नमस्कार. दिव्याताई हाय, गुड मॉर्निंग. मोहन दादा जय श्री कृष्ण, जय जय कृष्ण, जय श्री कृष्ण मोहन भैया. विवेक दादा राधे राधे. अनिल दादा हाय. आज भरपूर नवीन आहेत सर्व चॅनलला आणि बॅकचा आवाज काही थांबत नाही. बॅक लय आवाज येतोय. काय? अनिल दादा हाय. दिव्याताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई. महेश दादा हाय मॅडमजी, गुड मॉर्निंग महेश दादा. योगेश दादा हाय ताई. नवीन आहेत त्यांनी नक्की सांगा कुठून बोलता ते. इक्बाल भैया good morning madam, good morning Iqbal भैया. झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता वगैरे? राजू दादा ताई काय नाश्ता बनवता? नाश्ता वगैरे झालंय, आता स्वयंपाक बनवायचा आहे. विवेक दादा हाय. कृष्णा कृष्णा. राजूजी काय समजलं नाही, बाहेरचा आवाज येते का? आता सांगितलं त्यांना जरा बाहेर थांबा म्हणून. अमित दादा गुड मॉर्निंग. दिव्याताई श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. दिव्याताई सर्वांना श्री स्वामी समर्थ.
इक्बाल भैया, माझं नाव श्वेता आहे. आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet MH 10 आहे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आज सर्वजण नवीन आहेत तर नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ वगैरे आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता वगैरे? सौरभ दादा गुड मॉर्निंग. योगेश दादा हाय ताई. हाय योगेश दादा. नितीन दादा, लाईक कोण करत नाही ताई, फक्त एक लाईक आहे ताई. नक्कीच नितीन दादा, कॉमेडी व्हिडिओ वगैरे ट्राय करा तुम्ही लाईव्ह. ज्या वेळेस तुम्ही कॉमेडी व्हिडिओ तुमच्या व्हायरल वगैरे होतील त्याच्यानंतर मग लाईव्हला पण जास्त माणसं येतात. जर आपला व्हिडिओ लाईव्ह म्हणजे कॉमेडी वगैरे नसतील तर एवढं कोण हे करत नाही. जरा ॲक्शन वगैरे करा. बघितलात मी व्हिडिओ नितीन दादा तुमचा, थोडा आणखीन प्रयत्न करा. आपले पुणेकर काकांच्या कशा असतात पूर्ण ह्याच्यात फेसमध्ये ते असे दाखवतात वगैरे, तर तशा तुम्ही असं कॅमेरा जास्त दूर असं ठेवून व्हिडिओ वगैरे काढा. खरंच सर्वजणच येतील पुढे मागे, लाईक वगैरे पण वाढतीलच तुम्हाला. तर प्रयत्न आणखीन चांगलं करा नितीन दादा तुम्ही पण. विवेक दादा विचार करतायत का? अनिल दादा ओम साईराम. ओम साईराम दादा. विवेक दादा, your language no understand, तुम्हाला कळत नाही का? हिंदीमध्ये बोलू का विवेक भैया? मराठी येत नाही का? राजू दादा like done, thank you. विवेक दादा, where are you from? तर मैं इस्लामपुर, मैं इस्लाम सांगली इस्लामपुर से हूँ. आप कहाँ से हो विवेक भैया? संदीप शिंदे की का काय? गुड मॉर्निंग. कृष्णा दादा गुड मॉर्निंग. सौरभ दादा सांगली, ओके, आम्ही पण सांगलीकरच आहोत. दशरथ जाधव हाय. राहुलची पण एंट्री, हाय. राजू दादा डबल लाईक होत नाही. हा असू द्या, पण प्रत्येक लाईव्हला आल्यानंतर लाईक करा. आणि व्हिडिओ तर आहेत आपला भरपूर, दिवसाला व्हिडिओ भरपूर असतात, तर त्या पण लाईक वगैरे करा. नितीन दादा चहा झाला आहे ताई. कोणाचं, माझं की तुमचं? माझं पण झालं आहे, तुमचं पण झालं असेल, कारण का आता जेवणाचा टाईम. राजू दादा राम राम दाजी. इक्बाल भैया तुम्ही कुठून बोलता? मी सांगली इस्लामपूर. पूजा चव्हाण, अंकिता नाव काय? अंकिता आहे का? विवेक भैयांना काही समजत नाही. ठीक आहे विवेक भैया, ओके. आता तुम्हाला कुठली भाषा कळते ते मला माहीत नाही. इंग्लिश तर मला एवढं काय समजतं, पण एवढं काही येत नाही बोलताना, त्यामुळे मी मराठीत बोलेन जास्तीत जास्त, तुमच्यासाठी हिंदीमध्ये बोलू शकते. राजू दादा झालं नाश्ता ताई? नाही, स्वयंपाक म्हणजे नाश्ता वगैरे सकाळीच झाले, आता आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
विवेक दादा, काय कळत नाही. दिव्याताई हाय. राजेश दादा, राजेश, झालं का तुमचं चहा? आमचं झालंय. अनिल दादा, ओम साईराम. Like done, thank you Krishna दादा. दिव्याताई गुड मॉर्निंग. रितेश दादा हाय. नाही, रिशिता, रिशिता, हां, रिशिता हाय, गुड मॉर्निंग. माऊली हँडल काय? हंदल का? हंदल का? हाय. राजू दादा, शुभ सकाळ सर्वांना. सर्वांना राजू दादा शुभ सकाळ बोलतायत. आहो.
हो.
नितीन दादा, ठीक आहे ताई, नक्की प्रयत्न करतो. हा, नक्कीच करा नितीन दादा, नवीन आहात, आणखीन प्रयत्न करून आपले जी कॉमेडीची आहे ती नक्की तुम्ही दाखवा सर्वांना. टॅलेंट काय, टॅलेंटेड काय बोलतात ते. नवनाथ दादा गुड मॉर्निंग. वैष्णवी, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ वैष्णवी, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? गणेश दादा गुड मॉर्निंग. ताई, गणेश दादा, तुम्हाला पण माझ्याकडून गुड मॉर्निंग सर्वांनाच. रिशिता हाय, मेसेज वाचलाय मगाशी. झालं का चहा पाणी? दिव्याताई जय भीम, जय भीम दिव्याताई. रिशिता मोरे हाय. इक्बाल, ब्रेकफास्ट झालं का? तर हो, झालंय. तुमचं? राजू दादा, छान बोलता ताई, छान live, thank you. Ajit दादा रडायला लागलेत वाटतं. सकाळीच रडायचं नसतं, दिवस वाईट जातं. तर हसत राहा, सर्वांनी हसा, सर्वांना हसवा, तुम्ही पण हसा. रिशिता मोरे रिप्लाय, तर तुम्ही हाय रिप्लाय केलं होतं तर रिशिता ताई, मी पण हाय बोलले तुम्हाला, गुड मॉर्निंग पण बोलले. चहा नाश्ता वगैरे झालं का ते पण विचारलं, तुम्हीच रिप्लाय दिलत नाही मला. राजू दादा, नितीन दादा लाईव्ह कधी घेणार आहात? अर्जुन दादा hi, good morning. Satyaprakash, very nice, thank you Satyaprakash भैया. गणेश दादा, काही समजलं नाही. अर्जुन दादा good morning, good morning Arjun दादा. कृष्णा काकांच्या लाईव्हमध्ये RK विषय काहीतरी चालू होतं वाटतं. तर हो, त्यांना असं वाटलं की तुम्ही त्यांना बोललात की म्हणून असं हे करतात म्हणून ॲटिट्यूड. तर आमच्या काकांना कधीच म्हणजे ॲटिट्यूड वगैरे नाही. तुम्हाला पण मी बोलले लाईव्हमध्ये, तर असं मनाला लागतं एखादा शब्द, तर RK दादा नका असं काय बोलू कोणाला एक, म्हणजे तुम्ही मस्तीमध्ये बोलणार असाल पण ते समोरच्या व्यक्तीला लागतं, तर असं मस्ती वगैरे करू नका कोणाची. विषय निघतं, विषय निघणारच, म्हणजे त्यांच्या मनाला लागलं त्यामुळे विषय निघाला तुमचा. नितीन दादा, राजू भाऊ मी मेसेज करतो. हां, ठीक आहे नितीन दादा, जमलं तर मी पण येईन. कुलदीप दादा जय भीम.
नमो बुधिया. कुलदीप दादा कुठून बोलता? इक्बाल भैया हो झालं. राजू दादा बरं ठीक आहे दादा. RK काकांना माझ्याकडून सॉरी. तर हां, तुम्ही त्यांची लाईव्ह असते तर त्यात जाऊन स्वतः बोलू शकता. आम्ही बोलण्यापेक्षा ते काय बघतीलच लाईव्ह RK दादा. तर असं मस्तीमध्ये पण बोलल्यानंतर पण होऊ शकतं. त्यांची पण थोडी मिस्टेक म्हणजे ते पण बाहेर वगैरे असं थोडं नेटवर्क वगैरे काहीतरी प्रॉब्लेम आला असणार. तर कोणालाच काहीच कोणी बोलू नका, सर्वांनी सर्वांशी चांगलं बोला. रिशिताताई गुड मॉर्निंग. गणेश दादा बोलती बंद झाली की काय का हसतायत? नितीन दादा बाय बाय ताई. शुभ दिवस ताई, तुम्हाला पण शुभ दिवस. दिवस सर्वांचाच चांगला जाऊ द्या. राजू दादा सर्वांना सपोर्ट हेच ध्येय ताई हो. अर्पित राव राम राम बहन जी, राम राम अर्पित भैया. कहाँ से हो आप? पीयूष दादा हाय, गुड मॉर्निंग. राजू दादा बाय बाय ताई, काळजी घ्या. भरत दादा गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग भरत दादा. PPP काय हाय. जय शिवशंकर, नमस्कार नमस्कार. नाव काय तुमचं? अमित दादा हॅलो हाय, गुड मॉर्निंग. काय mister smile good morning, good morning. मस्त आहे चॅनलचं नाव. अबा चव्हाण हाय, जय शिवराय, जय शिवराय दादा. गणेश दादा हाय. इक्बाल भैया मॅडम मी तुम्हाला काय सौदी अरबवरनं फॉलो करत आहे. हो का? खरंच मीच नशीबवान आहे की माझ्या आता व्हिडिओ वगैरे म्हणजे बाहेरच्या देशाहून पण मला अशी बघायला लागलीत माणसं खरंच. तर दादा सपोर्ट कायम राहू द्या तुमचं. अरबमधून बोलता, कधी आम्ही येऊ काय माहीत नाही, तर ठीक आहे. अमित दादा आप कहाँ से? इस्लामपुर सांगली. आप कहाँ से हो? अर्पित भैया गुड मॉर्निंग बहन, गुड मॉर्निंग भैया. झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता? पियुष दादा क्या कर रहे हो? आता स्वयंपाक चालले, मराठीत आहे ना, म्हणजे स्वयंपाक बना रही हूँ खाना. आबा चव्हाण शिवराय बोललो. हो मी पण बोलले आबा दादा की जय शिवराय म्हणून. वाचलं मेसेज मी. राजदादा काय करताय? काय नाही, चाललंय स्वयंपाक. तर नवीन आहेत नक्की सपोर्ट वगैरे करा मस्त. आता लाईव्हला सर्वजण चांगले येतात, म्हणजे पहिल्यापासून आहेत सर्वजण चांगलेच येतात, पण आता आपली लाईव्ह पहिल्यापेक्षा म्हणजे बरी चालली आहे, म्हणजे सर्वजण व्यवस्थित बोलतात वगैरे, बरं वाटतं सर्वांशी बोलून. अर्पित भैया हर हर महादेव बहनजी, हर हर महादेव अर्पित भैया. आज सोमवार आहे सर्वांनाच. Aba Chavan good morning, have a good day.
Thank you आबा भैया, तुमचं पण दिवस मस्त जावो. एक अशी आज तुम्हाला काहीतरी खुश खबर मिळेल. राजदादा नमस्कार. नमस्कार, गुड मॉर्निंग राजदादा. गणेश दादा हाय. आबा दादा काय ताई, मी आफ्रिकामधून आहे. हो का, मस्तच. सगळी बाहेरचीच आता आपला बोलायला लागलेत सर्वजण. एक होत्या त्या कोण अरबमधून बोलत होते, आता तुम्ही आफ्रिकामधून बोलता. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. इक्बाल भैया यस. राज पाटील खरंच काय, खरंच काय विचारतात. रोहन दादा हाय. भारत दादा, आमचा नाश्ता झाला, तू केलास का ताई? नाही, सर्व तिथंच आहे. आता काम करता करता बोलायचं, पण मॅसेज एवढे आलेत पुढं की बॅक वाचता वाचता बॅक जाणार आहे मी. BGM हाय. कशाची भाजी बनवत आहात? तर आज बटाट्याची भाजी भाकरी बनवणार आहे. या सर्वांनी काल वांगा भरीत होता, सकाळी शेवगा केली होती. तर आज रेसिपी आज नाही दाखवणार बहुतेक, कारण का बॅक जाणार आहे 20 मिनटं झाल्यानंतर. 5च मिनटं राहिलेत लाईव्हला. इन्फॉर्मेशन औरंग काय, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. रिशिता मोरे, काय झालं? इक्बाल भैया, तुम्ही मुंबईला आलाय का कधी? तर हो, मी मुंबईमध्ये होते, 2.5-3 वर्ष जॉब करत होते, त्यामुळे मुंबईचं थोडंफार माहिती आहे. अर्पित भैया हॅलो बहीणजी. हॅलो अर्पित भैया, झालं का चहा पाणी जेवण वगैरे? या तुम्ही आफ्रिकेला. आबा चव्हाण, नक्कीच येऊ, नशिबात असेल तर नक्कीच फिरणार सगळीकडं. सुजाताताई नमस्कार सर्वांना बोलतायत. सुजाताई गुड मॉर्निंग. उमाकांत रोंगे लातूर, हां लातूर ऐकून आहे मी, कधी गेली नाही. खेलाराम काय मरुंडी, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? मराठी येते का हिंदीमध्ये विचारते. झालं काय, हुआ क्या चाय नाश्ता? पियुष दादा, आज का व्हिडिओ कोणाचा काय माझे कॉमेडीच असतात व्हिडिओ. रोहन दादा कैसे आहात तुम्ही, कसे आहात तुम्ही? मस्त आहे. तुम्ही कसे आहात रोहन दादा? राजू दादा, सुजाताताई नमस्कार. कृष्ण दादा, मग मी पण चायनामधून बोलते. बरं आहे, ठीक आहे. तर एखादा खरं पण बोलत असेल, एखादा खोटं पण बोलत असेल. तर RK दादा, तुम्ही खोटं बोलता मला समजतंय. चायनामधून बोलता का? सावध राहा चायनामध्ये.
कोरोना आला तर लय तुमचं हाल होतील. नवनाथ दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नवनाथ दादा. उमाकांत दादा, काम करा, नवरा मारेल आम्हाला. काय काय काम नाही तर काय काम करूनच असते सर्व, असे नसते. काम करता करता आज live घ्यायचे, स्वयंपाक बनवता बनवता मेसेज एवढेच आलेत की रिप्लाय सर्वांना दिलंच पाहिजे, नाहीतर बोलते ही आपली बसले काम करत ना, आम्ही मेसेज टाकत बसलो. तर तसं नको. मेसेज थांबल्यानंतर आवरणार आहे पटापट. BGM मी येऊ काय खायला? हां, भाकरी बटाट्याची भाजी करणार आहे, तर या नक्कीच या सर्वांनीच. अर्पित भैया, जय श्री राम राम, श्री राधे राधे कृष्ण. छान मेसेज वाटतात आपल्या देवाचं नाव आले की आधीमध्ये. रिशिता मोरे, तुम्ही माझा काय कोण शिव कोण हे तुम्ही माझा नाही समजलं रिशिताताई. मीनाक्षीताई हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी नाश्ता? इक्बाल भैया, मुंबईला कुठे होते तुम्ही? पनवेल life line hospital. कशी आहेस ताई तू? मी मस्त आहे, तुम्ही कशात सर्वजण सांगा. मेसेज थांबले, करा मेसेज, 5 मिनिटात वाचता. मेसेज थांबलेत पटापट. मेसेज येऊ द्या थोडे भांडे नाही आता जाणार आहे बॅक झाले, आपलं टायमिंग मस्त झालं आहे. मीनाक्षीताई कशी आहेस ताई? मस्त आहे, तुम्ही कशा आहात? काय बनवत आहे? तर भाकरी बटाट्याची भाजी, भाकरी बनवायची आहे, बटाट्याची भाजी पण बनवायची आहे. आता आवरते, 5 मिनिट 10 मिनटं जातील, फास्टमध्ये आवरणार आहे बॅग गेल्यानंतर. BGM तुम्ही कुठून आहात? तर मी सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता दादा? मीनाक्षीताई मी कामावर आहे ग. हो का, म्हणजे आवरून गेलात. आमचं बघा अजून पसारा तसाच आहे. आवरायला काय मला उशीर लागत नाही, पटकन होते. पनवेल आहे माझं घर. हो का? थांबले मेसेज बोलता काय? मेसेज आता वाचले.
पाणी टाकलं.
टाइमपास करत बसत. बंद कर ना पाणी.
मेसेज नाही सुजाता ताई, अजून म्हणजे नाश्ता झाला, स्वयंपाक राहिला बनवायचं. रिशिता ताई हाय. सुजाताई कुठे आहे? स्वयंपाकमध्ये, किचनमध्येच आहे, स्वयंपाक चाललाय. चला तर आता बाय सर्वांना, जाणार आहे बॅक, कारण का स्वयंपाक पण आवरायचा आहे आणि बाहेर जायचं आहे. राजू दादा बाय बाय. चला मी पण जाणार आहे आता, कारण का आवरायचं पण आहे. मजाक आर के दादा मजाक करायची सवय आहे मला, पण समजून कोणीच घेत नाही, तर समजून घ्यायचं नाही, एखाद्याच्या मनाला लागतं. त्यामुळे ज्यांना सहन होतं आहे तिथे तुम्ही मजाक मस्ती करू शकता, पण म्हणजे लागतं असं एखाद्याच्या मनाला, तर असे काही वाईट वगैरे म्हणजे बोलूच नका, चांगलं बोला तुम्ही, हसून खेळून सर्वांनी राहा. रिशिताताई बोला. इकबाल भैया पनवेल कशाला सोडलं तुम्ही? तर लग्न झाले माझं, <laughs> त्यामुळे इकडे आले मी. पहिले जॉब करत होते. सुजाताई बाय बाय. रिशिता बोला ना. नाही आता जाते बॅक, कारण का भरपूर कामं आवरायचे आहेत पेंडिंग, त्यातल्या त्यात घेणार होते आणि त्यातल्या त्यात आपली मस्त झाली live. Bye bye, nice to meet you, thank you. तर सर्वांचं मनापासून म्हणजे धन्यवाद. मस्त झाली लाईव्ह आणि असंच सपोर्ट सर्वांनी करा. कमेंट व्हिडिओ वगैरे असतात माझ्या छान, म्हणजे तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक वगैरे करा. आता आवरायचं आहे, नाहीतर परत मग तिकडून बोलतील मोबाईल घेऊन बसलो आहे सकाळूच. तर चला बाय, मस्त झाली लाईव्ह. असा सपोर्ट मला करता तसे बाकीच्या ताईंना पण करा. तर सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांचा दिवस चांगला जाऊ दे, प्रत्येकाला काहीतरी खुशखबर भेटू द्या. चला तर बाय, भेटू. घ्या काळजी सर्वांनी आणि येत जावा सर्वांनी माझ्या लाईव्हला.